महालक्ष्मी आपली मुंबईकरांची देवता आहे, दैवत आहे. तिच्या नावाने असणाऱ्या स्टेशनचं उद्घाटन मी केलं, याच्यासाठी मी खूप भाग्यशाली आहे आणि खूप आमच्यासाठी खूप खूप सोयीचं आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण मी माझ्या जेव्हा प्रॅक्टिसच्या काळामध्ये अंधेरीवरनं वरळीला येण्यासाठी मला अडीच अडीच तास लागायचे आणि मी खूप थकायचे आणि आमचं पूर्ण फोकस आमच्या ट्रेनिंगवर नसायचं, कारण एनर्जीच उरलेली नसायची. आत्ता ती सोय आपल्याकडे झालेली आहे. फास्टेस्ट रूट म्हणजे मेट्रो आपल्या इथे ॲक्वा लाईन ही सुरू झालेली आहे आणि ती अशा रूटवरची आहे जिथे आपली कॉलेजेस आहेत, कॉर्पोरेट्स आहेत, ऑफिसेस आहेत आणि खूप सारी ग्राउंड्स ह्या लाईनवर येतात. त्यामुळे सगळ्या प्रकारच्या लोकांसाठी, म्हणजे ऑफिसला जाणारे लोक किंवा कॉलेज आणि शाळेला जाणारे स्टुडंट्स किंवा खेळाडू ज्यांना वेगवेगळ्या स्टेडियम्सवर जायचे, त्यांच्यासाठी ही खूपच सोयीची अशी लाईन आहे. आम्ही जेव्हा बाहेर बाहेर जायचे कॉम्पिटिशनला, जपान म्हणा किंवा युरोप म्हणा, लंडन म्हणा, तिथे आम्ही या मेट्रोनी खूप प्रवास केलेला होता आणि तेव्हा माझ्या मनात यायचं की आपल्याकडे ह्याची खरी गरज आहे. आपल्याकडे इतकी लोकसंख्या आहे, स्पेस कमी आहे, वेळ कमी आहे, तर आपल्याकडे हे का नाही होत आहे? आणि आता हे स्वप्न खरंच साकारलेलं आहे. त्यामुळे ही खूप आनंदाची गोष्ट आहे सगळ्यांसाठी आणि खूप छान अशा हे इन्फ्रास्ट्रक्चर आहे. खूप अप टू डेट, चांगल्या अपडेटेड टेक्नॉलॉजीनी सगळं बनवलेलं आहे.